श्री सद्गुरू संत बाळूमामा सार्वजनिक उत्सव मुंबईतर्फे कतोडीपाडा इथं संत बाळूमामा यांचा भंडारानिमित्त अन्नदान व धार्मिक कार्यक्रम पार पडले. यामध्ये मोफत चष्मे वाटप शिबिर, रक्तदान शिबिर, भंडारा, महिला हळदी कुंकू कार्यक्रम, मराठमोळी पैठणी वाटप, मोफत चेकअप शिबिर तसंच हरिभक्त परायण श्री पुरुषोत्तम महाराज पाटील बुलढाणा यांच्या कीर्तन सेवा कार्यक्रमांचा समावेश होता. नागरिकांनी या संपूर्ण कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
हात आणि रखरख त्या रानात राहिली समाजासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. नभीची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जगेन. आई देवा पासी मी ग आई तुलाच ग मागेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. प्रभू रामचंद्र.
करमाळा तालुक्याचे आमदार आबा सरक, आमदार राम कदम, धनगर समाजाचे नेते माजी मंत्री महादेव जानकर, मनसे शाखा अध्यक्ष शरद भावे, सद्गुरू संत बाळूमामा सार्वजनिक उत्सव मुंबई अध्यक्ष संजय घाडगे, सेक्रेटरी रामचंद्र नायकुडे, खजिनदार रवींद्र पालवे, उपाध्यक्ष सदाशिव सलगर, उपसेक्रेटरी देविदास वाघमोडे, उपखजिनदार बाळासाहेब हंडाळ, कार्याध्यक्ष धनाजी ठोंबरे आदी मान्यवरांसह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.